वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश घरगुती आणि सजावट स्पर्धेमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आज आपण दाभाडे परिवार इथे आलेलो आहोत. सुंदरगड किल्ल्याचं एक सुंदर दृश्य सादरीकरण जे आहे इथे देखावा म्हणून सादरीकरण करण्यात आलेलं आहे. गणरायाचं खूप सुंदर रूप दिसतंय आणि तुम्ही विचार करत असाल की आपण खरोखर एखाद्या गड किल्ल्यामध्ये आलेलो आहोत का, असाच जो आहे देखावा या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलेला आहे. तर खूप सुंदर खरंच या ठिकाणी असं वाटतंय की रिअल मध्ये आहे, हुबेहूब साकार केलेला आहे हा देखावा. तुम्हाला कसं वाटतं ही सजावट आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. अगदी गड किल्ल्यांमध्ये गेल्यावर किंवा एखाद्या मंदिरामध्ये गेल्यावरती जशा पद्धतीचं प्राचीन काळातील जे मंदिरं असतात तिथे आपण नेहमीच बघितलंय की असे जे आहेत आपल्याला वेली बघायला मिळतात, पशु पक्षी जे आहेत ते बघायला मिळतात, सेम टू सेम वेली बघायला मिळतात. तसंच तसंच हुबेहूब इथे सादरीकरण आपल्याला दिसतं आहे. खूप सुंदर आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही पण हे सगळं घरी बनवलेलं आहे. तर आपण आता आशुतोष सर आणि आशिष सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, खूप कौतुक तुम्हा सगळ्यांचं, संपूर्ण कुटुंबाचं.
नमस्कार.
काय बोलाल?
यावर्षी आम्ही पर्यावरणपूरक डेकोरेशन मखर करण्याचं ठरवलं होतं आणि हे जे डेकोरेशन जे आम्ही बनवलं आहे मखर, हे दातेगड म्हणून एक किल्ला आहे पाटण तालुका साताऱ्यात.
हा, छान
तिथे बामणोली डोंगर रांग आहेत आपल्या किल्ल्यांच्या. छत्रपती शिवाजी महाराज तिथे स्वतः दर्शन वगैरे घ्यायला जायचे.
छान,
तिथे हे मंदिर स्वतः महाराजांनी स्थापन केलं होतं. तेव्हा दर्शन घ्यायलाच महाराज तिथे जायचे. त्यामुळे आम्ही ह्या वर्षी डेकोरेशन बनवायचं, मखर बनवायचं ठरवलं, जेणेकरून ऐतिहासिक आम्हाला काहीतरी करता येईल, त्यासाठी आम्ही हे बनवलेलं.
वा, खूप छान, मस्त. आपण प्रॉपर कुठले आहात?
आम्ही तळेगाव दाभाडे.
मग त्या साईडचेच आहात म्हणून मग ते नेहमी जे आहे लहानपणापासून तिकडे बघितलेलं असेल.
हो. हो हो. नाही, आम्ही दरवर्षी म्हणजे बाप्पाची मूर्ती पण मातीची आणि डेकोरेशन हे पुट्ट्याचंच करतो.
वा, छान,
त्याच्यामुळे आम्ही म्हणजे सगळ्यांना वाटेल असं, सगळ्यांना आवडतं डेकोरेशन दरवर्षी, म्हणून आम्ही हे सगळं साकारलं यावर्षी.
बरोबर. तर कशाचं बनवलेलं आहे आपण हे सगळं जे डेकोरेशन आहे ते?
हे ऍक्च्युली आम्ही पुठ्ठे जे असतात आपले, रिसायकल आपण करू शकतो पुठ्ठे, त्याच्यानुसार हे बनवलेलं आहे.
हा,
त्यामुळे
आणि हे सगळं काय, हे सगळं कुठं आहे?
हो, हे पण पुठ्ठा आहे.
वा,
हे सगळं जे काय आम्ही बनवलं ते पुठ्ठ्यानेच बनवलेलं आहे, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला काही त्रास होणार नाही.
छान,
पर्यावरण पूरक आम्ही केलेलं आहे.
त्रास होणार. कलर हुबेहूब कसा मॅच झाला?
कलर हा आम्ही म्हणजे खूप शोधली, शेडिंग मध्ये आम्ही मॅच केला कलर हनुमंताचा आणि शेडिंग मध्ये खूप म्हणजे प्रॉपर मॅच न झाला पण असा हा हनुमान.
हा, बरोबर, खूप सुंदर, सेम टू सेम असं वाटतंय सिंदूर लावलं, खूप सुंदर एकदम छान. तर आपण जर बघितलं आणि हे वेली हे रिअल आहे का इकडचं?
हो, हे रिअल आहे. आपण आपल्या पारंब्या असतात झाडाच्या, त्या आम्ही कलेक्ट केल्यात आणि त्या सोडल्या त्याच्यावर.
हा, बदलापूरमध्ये मिळाल्या आपल्याला पारंब्या?
हो.
मिळाल्या, छान.
हा आर्टिस्ट आहे, त्याला जास्त याचं कौतुक जास्त आहे, कारण हा माझा 2 नंबरचा मुलगा आहे ना, तो खूप आर्टिस्ट आहे.
बोला ना, आपण बोला ना. हा,
त्याला घरगुती डेकोरेशन जसं दुसऱ्यांसमोर आपण जसं आवडेल तसं त्याला खूप करायला आवडतं आणि शेवटपर्यंत तो डेकोरेशन त्याच्या हातानेच बनवणार, हे त्याचं लाईफ टाईम आहे, त्याचं ध्येय.
वा. वा. मस्त. किती वर्षापासून साधारण गणपती बाप्पा बसवतात आपण?
आम्ही आमच्या इथे खूप वर्ष झाले,
आमच्या 100 पेक्षा जास्त वर्ष झालं, पण आम्ही उल्हासनगरला होतो, आता
खूप वर्ष झाली. हा,
आता इकडे 13 वर्ष झाली आम्ही इकडे आलो,
आम्ही इथे राहायला आलो, 12 वर्ष झाले. हो.
इकडे आला.
पण तेव्हापासून त्यांनी तो हातानेच बनवणार ही कल्पना त्याच्या डोक्यात कायमची आहे आणि ते त्याचे लास्ट तोपर्यंत त्याचं स्वप्न साकार होऊ दे एवढंच फक्त आमची अपेक्षा आहे.
वा, छान, मस्त. नक्कीच नक्कीच. खूप सुंदर आहे खरं तर डेकोरेशन. आणि जसं की आपली घरगुती सजावट स्पर्धा आहे, परंतु एक स्पर्धेचं स्वरूप न बघता आपण यांची जी मेहनत आहे यामागे आपण ती बघितली पाहिजे. तुम्ही वर्किंग आहात, कसे आहात?
वर्किंग आहे,
म्हणजे वर्किंग आहात, मग काम करून कसा वेळ मिळाला एवढं सगळं करायला?
काम करून डेकोरेशन. वेळ काढला वेळ.
पण किती शिफ्ट करून तो करायचा
हा, 3 शिफ्ट.
छान छान, मस्त.
हो.
खूप.
आणि भाऊ वगैरे त्याच्या आम्ही सगळे मदतीला असतोच ना.
हो.
तुम्ही काय काय केलं याच्यातलं?
हा, मी भरपूर रंग डेकोरेशन हे सगळ्याला मी मदत केली त्याला आई म्हणून.
वा, छान. हा रंग कशाचा आहे दादा? काय कशाचा रंग दिलाय?
हा आपला घराचा डिस्टेंबर कलर आहे.
अरे वा, म्हणजे प्रोत्साहित झाले पाहिजे तुम्ही. पुढच्या वेळेस जर तुम्हालाही काही करायचं असेल दादांकडून नक्कीच आयडिया घ्या.
हो.
खूप सुंदर, खूप छान.
कमी खर्चात आपण खूप काही करू शकतो. ह्याचं एक उदाहरण.
नक्कीच एक छान उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतंय आणि खूप सुंदर, खूप खूप म्हणजे एवढं कौतुक करावं.
ते तुम्ही हनुमंताचं बघताय मग त्याच्यासमोर आपण काय हुबेहूब आपण गणपतीचं करू शकतो त्याप्रमाणे आम्ही नारळावरची
हा हा, बरोबर
हा.
मूर्ती त्या साकार केली.
बरोबर. हा मूर्ती पण कुठून घेतली आम्हाला जरा सांगा ना. खरंच खूप सुंदर आहे.
मूर्ती ही सागर मोसेकर यांच्याकडून आपण घेतली, आदर्श शाळेच्या बाजूने.
छान
त्यांच्याकडे खूप म्हणजे फिनिशिंग आणि काम त्यांचं खूप छान आहे, म्हणून आम्ही दरवर्षी त्याच्याकडूनच घेतो मूर्ती.
दरवर्षी आम्ही तिथूनच
छान. काय बोलाल आपल्या दर्शकांना?
मी एक सांगू इच्छितो, दरवर्षी तुम्ही एक पर्यावरणपूरक मखर आकारा, जेणेकरून आपल्या पर्यावरणाला कोणताही धोका होणार नाही, हानी होणार नाही, याची प्रत्येकाने काळजी घ्यावी.
नाही. छान, खूप सुंदर. तर दाभाडे परिवाराने खूपच सुंदर जे आहे या कुटुंबाच्या तर्फे आपल्याला हा सादरीकरण देखावा बघायला मिळाला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.